दरम्यान काँग्रेसने नाशिकमध्ये पैसे देऊन प्रचारासाठी कार्यकर्त्यांना आणल्याचा आरोप होतोय. प्रचारात दिवसभर फिरूनही पैसे न दिल्यानं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या सभेसाठी येण्यास या महिलांनी नकार दिला. त्यामुळे निम्म्याहून अधिक खुर्च्या रिकाम्या राहिल्यानं अशोक चव्हाण यांच्या सभेचा फज्जा उडाला. 150 ते 200 रुपये देतो असं सांगून आम्हाला प्रचारासाठी बोलवलं, मात्र दिवसभर आम्ही देऊनही आयोजकांनी पैसे देण्यास नकार दिला असं या महिलांचं म्हणणं आहे.
ते किती ठरवले होते पण त्यांनी?
काही बोललेच नाही अजून हो बाई. तो दिवसभर माणूस चहा नाही का पाणी नाही हो बाई.
नाही नाही, आता ना गाडीत न उतरताना आहे ना म्हणे 150 रुपये देतो बोलले.
हां, 150 रुपये देणार होते.
हा, आणि घरात नाही एक आमच्या शेजारच्या बाईने आहे ना बसवलं गाडीमध्ये 9ला. ती म्हणे रॅली म्हणे तर 200-200 रुपये ठरलेले बा आमचं सिडकोचा रेट.
आणि जेवण नाही का चहा नाही आहो 9 वाजेपासून तर 3-4 वाजेपर्यंत.
तर आता मग इकडे
म्हणजे हे फक्त रॅलीचे 150-200 रुपये का फक्त सभेचे?
रॅलीच्या 200 दिवसभर फिरावलं बाई. चहा नाही का जेवण नाही,
सकाळपासून ते 4 वाजेपर्यंत रॅली 200 रुपये.
काहीच नाही आहो दिलं.
काहीच नाही.
बापरे.
इतकी लांब रॅली घेऊन गेले.